नमस्कार मित्रांनो, जर एखादी व्यक्ती आपल्याबद्दल सिरियस असेल आणि जर तुम्हाला वाटत असेल की तुमचा पार्टनर तुमच्यावर किती सिरियस आहे, तुमच्या प्रेमात कोणी आहे का आणि तुमच्यासाठी कोणी खूप सिरियस झालं असेल तर खूप तर खुश व्हा. तुम्हाला असं कोणी भेटलं आहे की जे तुमच्यावर सिरियस आहे. आजकाल अशी लोक खूप आहेत, हलक्यात घेतात किंवा टाइमपास खूप करतात. जर तुमच्या रिलेशनशिपमध्ये अशी व्यक्ती आहे जी तुमच्यावर प्रेम करते तर तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे की अशा व्यक्तीला प्रेमाला कधी हलक्यात घेऊ नका. कारण हजारो असे केसेस पाहिलेत की ज्याने पण ही चूक केली आहे, त्याचा पार्टनर खरं प्रेम करत होता आणि त्याने सिरियसली घेतलं नाही, ती व्यक्ती आजही रडताना दिसते. म्हणून मित्रांनो, अशी चूक करू नका. एखादी व्यक्ती खरंच तुमच्याबद्दल सिरियस आहे तर तुम्ही त्याच्या प्रेमाचा रिस्पेक्ट करा, कारण सी खरं प्रेम करणाऱ्या व्यक्ती आज या जगात खूप कमी आहेत. मित्रांनो, चला व्हिडिओला आपण सुरुवात करूया. बघा, जर आपल्यावर एखादी स्त्री खरं प्रेम करते तेव्हा ती स्वतःहून काही इशारे देत असते. ती काही वेळा ते बोलून दाखवतही नाही, पण तिच्या शारीरिक हावभावावरून हे आपण समजून घेऊया. तर हा पण एक खूप महत्त्वाचा इशारा आहे, रागवणे. जर कोणी तुमच्यावर खूप प्रेम करत असेल तर ती व्यक्ती तुमच्यावर रागवते आणि चूक पण मोठी असेल तर राग जास्त दिवस पण टिकेल. इथे आपण रागवणे यावर बोलत नाही. रागवणे म्हणजे आपण रागवतो आणि शांत झालो बस, म्हणजे रागवलं पण नाही आणि राग आला पण, म्हणजे ही शॉर्ट टर्म आहे आपण बोलत नाही, तर आपण बोलतोय लाँग टर्मविषयी. जर एखादी व्यक्ती रागवली तर त्याचा राग जास्त दिवस राहिला तर याचा अर्थ रिलेशनशिप संपत नाही, सगळं चांगलं असतं, फक्त जास्त दिवस रागवणे हेही तुम्हाला माहीत असतं की माझी चूक आहे म्हणून पार्टनर रागवला आहे. जो व्यक्ती जास्त वेळ राग धरतो तिथे प्रेम जास्त असतं. मित्रांनो, जी व्यक्ती खरं प्रेम करते, खरंच आपल्याकडून अपेक्षा करते आणि आपली एखादी मोठी चूक झाली असेल तर ती आपल्यावर नक्कीच रागवते. तर मित्रांनो, समजून जा ती प्रेम खरं आहे, कारण आपल्यावर आपल्याकडून अपेक्षा न ठेवणारी व्यक्ती आपल्यावरती कधीच रागवत नाही. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मी तुमचे मनापासून धन्यवाद करते आणि असाच आपल्या चॅनलला सपोर्ट करत राहा ही विनंती करते.